समास या प्रकरणावर स्पर्धा परीक्षेमध्ये विचारली गेलेली सर्व प्रश्न. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला समास हा व्हिडिओ जे आहे अतिशय व्यवस्थित आपण शिकवलेला आहे आणि छान बनवलेला आहे. तर आता स्पर्धा परीक्षेमध्ये वेगवेगळ्या तलाट्याच्या वेगवेगळ्या ज्या परीक्षा आहेत किंवा तुमच्या या सरळ सेवेच्या ज्या परीक्षा आहेत, या परीक्षांमध्ये समासावर काय काय प्रश्न विचारले तर ते आपण पाहूया. म्हणजे तुमचे जे आहेत तर तुमच्या सर्व जे प्रॉब्लेम्स आहेत सगळे दूर होतील. ओके, तुमच्या सगळ्या शंका दूर होतील. आता मला सांगा, महाराष्ट्र या शब्दाचा समास ओळखा. महाराष्ट्र, महान असे राष्ट्र म्हणजे कोणता समास आला हा?
महान असे राष्ट्र.
कर्मधारय. कोणता समास आला? कर्म. असे, रूपी, हेच हे आलं तर कर्मधारय असतो. पुरणपोळी कोणता समास आहे?
मध्यम पदलोपी.
हा बघा, जळगावच्या तलाट्यात विचारलेला प्रश्न आहे. पुरणपोळी कोणता समास आहे मग? मध्यम पदलोपी. लक्ष्मीकांत या शब्दाचा समास ओळखा. बहुव्रीही, अव्ययीभाव, कर्मधारय आणि तत्पुरुष.
लक्ष्मी आहे कांता ज्याची.
लक्ष्मी आहे कांता ज्याची असा तो कोणता आला? बहुव्रीही. दशानन,
दशा
दश आहेत आनंद ज्याला असा तो, मग तो काय आला? हे तलाठीच्या रायगडच्या याच्या परीक्षेत विचारलेले. द्वंद्व समासातील पदे कोणत्या उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात? द्वंद्व समासामध्ये दोन प्रकार, तीन प्रकार आहेत ना, इतरेतर, वैकल्पिक आणि मग कोणत्या उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात? इतरेतर असेल तर आणि व, वैकल्पिक असेल तर वा अथवा किंवा, याच्यामध्ये वगैरे काही नसतं.
आणि
ओके, म्हणजे या उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात. ओके, कुठला प्रश्न आहे? नाशिकच्या तलाठ्याच्या परीक्षेतला प्रश्न आहे. आता स्वरसंधीचा सामासिक शब्द कोणता असं विचारलेले. मुनिच्छा, षड्रिपू, उच्छेद आणि सच्चरित्र. सच्चरित्र म्हणजे त त जोडलेला आहे, त्याच्यामुळे ते नाही चालणार. मुनिच्छा, मुनी अधिक इच्छा, ई ई जोडला तर दीर्घ ई होतो का नाही? म्हणजे मुनिच्छा हा काय आहे? सामासिक स्वरसंधीचा सामासिक शब्द आहे. जातीभ्रष्ट कोणता समास आहे? भंडाऱ्याच्या तलाठी.
जातीतून भ्रष्ट.
जातीतून भ्रष्ट, पंचमी तत्पुरुष.
पंचमी.
बघा, भंडाऱ्याच्या तलाट्यामध्ये विचारलेला प्रश्न आहे. वक्रतुंड, निळकंठ, दशमुख हे कोयांचा समास ओळखा. वक्र आहे तुंड असा ज्याचा तो, म्हणजे काय आला? बहुव्रीही आला. वीर मरण या शब्दाचा समास ओळखा. वीर असे मरण कोणता शब्द येईल? द्विगु येईल का हा? नाही येणार. अव्ययभाव नाही. कर्मधारय आहे. बहुव्रीही का नाही? म्हणजे कोणता समास आला? कर्मधारय. बरं, अनाचार, अन्याय, नाउमेद, अहिंसा हे शब्द कोणत्या समासात येतात? कर्मधारयमध्ये येतात का? बघा पर्याय कर्मधारय, उपपद, मध्यम पदलोपी आणि नन तत्पुरुष. नन तत्पुरुष याच्यामध्ये नकार आहे, अनाचार, अन्याय, न्याय नसलेला वगैरे. आता रक्तचंदन या शब्दाचं समास ओळखा. रक्तचंदन आणि कमल नयन यांचा समास ओळखा. बीडच्या तलाट्यात विचारलेला प्रश्न आहे. रक्तासारखे चंदन म्हणजे काय आलं? कर्मधारय समास. गुड. मीठ भाकर या शब्दाचा समास ओळखा.
मध्यम पद. मीठ.
मीठ मीठ भाकर वगैरे वगैरे.
मीठ भाकर मध्यम पद लोपी सर.
समाहार द्वंद्व.
समाहार द्वंद्वाचा प्रकार आहे का?
समाहार द्वंद्व आला. समाहार.
मीठ भाकर व तत्सम पदार्थ. परभणीच्या तलाट्यात विचारलेला प्रश्न आहे. रामकृष्ण हे कोणत्या समासाचं उदाहरण आहे?
राम आणि कृष्ण.
राम आणि कृष्ण कोणता समास आहे?
अव्यय
द्वंद्व समास.
द्वंद्व द्वंद्व.
कोणता? द्वंद्व समास. अव्ययभाव सामासिक शब्द ओळखा. आमरण, दशमुख, पंचामृत आणि भाजीपाला.
अमरण. अमरण.
आमरण हा काय आला? अव्ययभाव समासाचं उदाहरण आहे. कर्मधारय समासाचं उदाहरण ओळखा. अनंत, प्रतिवर्ष, भवसागर आणि सदानंद.
सदानंद.
भवसागर काय आलं? भवसागर. त्याच्यानंतर गजानन या शब्दाचा समास ओळखा. गजानन
गजासारखा आनंद असा तो.
आहे असा तो, म्हणजे कोणता आला समास आला तो?
बहुव्रीही समास.
बहुव्रीही समास. समाहार द्वंद्व समासाचे उदाहरण ओळखा. समाहार द्वंद्व, जमीन जुमला, राजा राणी, पाटा वरवंटा, आशा निराशा. जमीन जुमला, राजा राणी, पाटा वरवंटा आणि आशा निराशा. समाहार द्वंद्वाचं उदाहरण ओळखा. समाहार द्वंद्व म्हणजे काय? वगैरे वगैरे. तर जमीन जुमला म्हणजे काय? जमीन जुमला वगैरे वगैरे. ओके, तो शब्द येईल. राजा राणी येईल का?
नाही.
राजा किंवा राणी, ते द्वंद्व समासाचं उदाहरण आहे. ते राजा किंवा राणी ते इतर इतर किंवा वैकल्पिक द्वंद्व. जितेंद्रिय, जिंकली आहेत इंद्रिय जाणे तो, मग कोणता समास येईल तो?
जिंकले आहे इंद्रिय ज्याने. बहुव्रीही समास.
बहुव्रीही. ऋणमुक्त, ऋणातून, ऊन म्हणजे काय?
ऋणातून मुक्त. ऊन होऊन पंचमी.
पंचमी तत्पुरुष. कोणत्या पर्यायाला अव्ययीभाव समासाचे उदाहरण होईल? बटाटेवडा, पंचवटी, बेमालूम आणि तोंडपाठ.
बेमालूम.
बेमालूम. अव्ययीभाव मध्ये काय येतं? आ, यथा, प्रति, हर, दर, हर, बी, बिन, बे, आहे का नाही? गैर हे शब्द हे उपसर्ग असतात. पुढील समासाचा प्रकार ओळखा. नंदुरबारच्या तलाठीत विचारलेला प्रश्न आहे. अनंत,
अंत नाही त्याला.
नाही अंत ज्याला असा तो. मग बघा, नय बहुरी, नन बहुरी, द्विगु समास, समाहार द्वंद्व आणि उपसर्ग घटित.
नत्र नत्र नन न न
नन बहुरी. दीर्घ अधिक उत्तरी या दोन कर्मधारय समासाचं उदाहरण कोणतं?
दीर्घोत्तरी. दीर्घोत्तरी.
कोणतं?
दीर्घोत्तरी.
दीर्घोत्तरी. आता दीर्घोत्तरी याच्यामध्ये दीर्घोत्तरी हा शब्द आहे. सेवानिवृत्त हा कोणता समास आहे?
पंचमी. सेवेतून निवृत्त.
नाशिकच्या तलाट्यातला प्रश्न आहे. सेवानिवृत्त, सेवेतून निवृत्त.
सेवेतून निवृत्त. पंचमी पंचमी.
छान. कोणतं आलं? पंचमी तत्पुरुष. आई बाप कोणता समास आहे?
आई आणि बाप. आई द्विगु.
आई आणि बाप.
द्वंद्व.
इतरेतर द्वंद्व. कोणता? इतरेतर द्वंद्व. बरं, नागपूरच्या तलाट्यात विचारलेला प्रश्न आहे. आता यवतमाळच्या तलाट्यातला प्रश्न. ईश्वर निर्मित,
ईश्वराने निर्मित केले.
ईश्वराने निर्मित.
ईश्वराने निर्मित. मग आता काय, न तत्पुरुष आहे का तृतीया तत्पुरुष आहे का प्रादी समास आहे का कर्मधारय आहे?
ईश्वराने.
ने आलं म्हणजे काय, कोणाचे प्रत्यय आले?
न
न तत्पुरुष.
तृतीयाचे आले ना.
तृतीया नेईशी.
तृतीया आणि तृतीया.
हो.
नेही.
न तत्पुरुष मध्ये नकार असतो, लक्षात ठेवा. मग इथं ईश्वर निर्मित तृतीया तत्पुरुष समास. बरं, मध्यम पदलोपी समासाचं उदाहरण सांगा. नारळी भात, गुळ पोळी, डाळ वांगे, वडापाव.
डाळ वांगे वडापाव.
वडा आणि
मध्यम पदलोपी समासाचं उदाहरण सांगा.
डाळ वांगे.
वडापाव.
वडापाव, वडा घालून केलेला पाव.
वडापाव केलेला पाव.
आता हे 4-5 ठिकाणच्या तलाठ्याच्या आलेला प्रश्न बघा. तलाठी उस्मानाबाद, बुलढाणा, गोंदिया, सिंधुदुर्ग या वेगवेगळ्या परीक्षांमध्ये विचारलेला प्रश्न. पुरणपोळी हा कोणता समासाचा प्रकार आहे?
मध्यम
मध्यम पदलोपी.
मध्यम
याच्यात पुढील सामासिक शब्दातून समाहार द्वंद्व ओळखा. मीठपीठ, पितांबर, दशकुमार, महापुरुष.
मीठ पीठ.
मीठपीठ म्हणजे मीठ पीठ देवा, एखादी बाई मागायला येतात बघा त्या, है ना, मीठ पीठ दे वगैरे असं.
हा.
पंचवटी या शब्दाचा समास कोणता?
पाच वडांचा समास.
पाच वडांचा समूह.
5
वडांचा समूह.
द्विगु.
वडांचा समास, द्विगु समास, बरोबर.
द्विगु समास.
वक्रतुंड, निळकंठ, देशमुख या शब्दांचा समास कोणता?
वक्र आहे दंड असे.
वक्रतुंड, निळकंठ आणि देशमुख यांचा समास कोणता?
बहुरी.
बरोबर.
वक्र आहे तुंड असा तो म्हणजे काय आला?
बरोबर आला.
बाजार हाट कोणता समास आला?
समाहार. बाजार वगैरे वगैरे.
समाहार द्वंद्व. चोर भय कोणता शब्द आला? चोर भय,
चोरांपासून
चोरांपासून भय.
चोरांपासून भय. द्वंद्व का तत्पुरुष का अव्ययीभाव का बहुव्रीही?
तत्पुरुष.
तत्पुरुष, है ना. चोरांपासून आलं तर पंचमी, चोरांचे आलं तर षष्टी, पण मग तो तत्पुरुषचाच प्रकार आहे.
पंचमी तर षष्टी.
महाराष्ट्राचा पुन्हा प्रश्न विचारला, महाराष्ट्राचा कोणता शब्द येईल? कर्मधारय, महान असे राष्ट्र.
राष्ट्र.
द्विगुचं उदाहरण सांगा आता. द्विगुचं महादेव, बालमित्र, गजानन, नवरात्र.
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 नवरात्र, नवरात्रीचा समूह. महादेव काय येईल?
महान असे कर्मधार.
महान असा देव, कर्मधारय समास. बालमित्र बालपणापासूनचा मित्र,
लहान म्हणजे
तत्पुरुष.
नाही.
तत्पुरुषच येईल, पण तत्पुरुष मध्ये कोणता? मध्यम पदलोपी.
मध्यम पदलोपी.
मध्यम पदलोपी मध्ये तत्पुरुष.
हा. पंकज या शब्दाचा समास कोणता?
चिखलात
पंकज,
चिखलात जन्मणारा.
जन्माले पंकज म्हणजे
चिखलात जन्मलेला,
उभे भाग नाही.
ज म्हणजे जन्मने. मग शेवटचं पद उपपद आहे ना, मग उपपद तत्पुरुष येईल. कोणता येईल?
उपपद.
उपपद तत्पुरुष. उस्मानाबादच्या तलाट्यात विचारलेला प्रश्न आहे. देशगत हा कोणता समासाचा प्रकार आहे?
देश.
उस्मानाबाद मध्ये विचारलेला आहे. देशगत
देश.
कोणता समास आहे?
देशाला गत द्वितीय तत्पुरुषाला. काय आला?
द्वितीय.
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 त्याच्या खालीलपैकी अव्ययीभाव समासाचं उदाहरण सांगा. नाशिकच्या तलाठीत विचारलेला प्रश्न आहे.
हो.
देवपूजा, निळकंठ, आमरण आणि घर जावई.
आमरण.
आमरण. ओके.
हो.
कोणते कर्मधारय समासाचं उदाहरण नाही? कमल नेत्र, पुरुषोत्तम, राम लक्ष्मण आणि पूर्णचंद्र.
राम.
राम लक्ष्मण, राम आणि लक्ष्मण इतर इतर द्वंद्वाचं उदाहरण.
इतर इतर
सामासिक शब्दाचा समासाचा प्रकार ओळखा. नीरस. नीरस हा कोणता?
रस नाही त्याच्यात.
नाही रस जात असे ते काव्य आहे का नाही?
नाही रस जादा.
मग तो कोणता समास आला? अव्ययभाव आला का तत्पुरुष आला का बहुव्रीही आला का द्वंद्व आला?
गौरी.
नतर नतर न.
बहुव्रीही.
गौरी.
काय आला?
गौरी.
बहुव्रीही. मग तो नन बहुव्रीही आहे, पण इथं फक्त बहुव्रीही उत्तर. लंबोदर, पितांबर ही कोणत्या समासाची उदाहरणं आहे?
लंब आहे
काय?
बहुरी.
बहुव्रीही. द्वंद्व समासात कोणते पद महत्वाचे असते?
दोन्ही पद.
दोन्ही पद
दोन्ही
दोन्ही पद
महत्वाचे. दोन्ही
पद महत्वाचे असतात.
महत्वाचे.
पद महत्वाचे.
वैकल्पिक द्वंद्व समासाचे उदाहरण सांगा. खरे खोटे, चार पाच, भले बुरे, चहा पाणी.
खरे खोटे.
4 5.
खरे खोटे.
खरे खोटे
खरे खोटे.
काय?
खरे खोटे.
खरे खोटे.
खरे किंवा खोटे हे उदाहरण दिलेले.
खरे.
किंवा
खरे किंवा खोटे, भले. वैकल्पिक द्वंद्व समासाचे उदाहरण नव्हे असा प्रश्न आहे. खरे खोटे सुद्धा आहे. खरे किंवा खोटे, चार पाच, चार किंवा पाच ही चालेल, भले किंवा बुरे ही चालेल, चहा पाणी नाही चालणार.
4 5 4 किंवा 5. नाही.
नाही.
चहा पाणी हे समाहार द्वंद्वाचं उदाहरण आहे.
समाहार वगैरे वगैरे.
महत्वाचं वगैरे वगैरे.
खालीलपैकी तत्पुरुष समासाचं उदाहरण ओळखा. आजन्म, तोंडपाठ, अपुरा आणि पंकज.
पंकज.
कोणतं उदाहरण आहे? पंकज म्हणजे पंकात जन्मलेला.
जन्म नाही.
सॉरी, आता जन्मलेला हे कोणतं उदाहरण आहे? सॉरी, उपपद तत्पुरुष आहे ना, उपपद तत्पुरुष.
उपपद.
त्यांनी तोंडपाठ उत्तर दिले, तोंडाने पाठ, ते तृतीया तत्पुरुषी.
तोंडाने.
काही तृतीया तत्पुरुष.
द्वितीय.
राजपुत्र, राजाचा पुत्र म्हणजे काय येईल?
राजाचा
षष्ठी तत्पुरुष. पुण्याच्या तलाठीत विचारलेला प्रश्न आहे. चुलत सासू या शब्दाचा सांगा. चुलत सासू,
मध्यम पदलोपी.
मध्यम.
चुलत्याची सासू, नवऱ्याची चुलती या अर्थाने सासू, मध्यम पदलोपी.
या नात्यात या नात्यात.
खालील समाहार द्वंद्व समासाचं उदाहरण ओळखा. कृष्णार्जुन, सत्यासत्य, मीठ भाकर यापैकी नाही. मीठ भाकर वगैरे. आणि कृष्णार्जुन काय येईल?
कृष्ण आणि अर्जुन.
कृष्ण आणि अर्जुन इतर इतर द्वंद्व. सत्यासत्य, सत्य किंवा असत्य वैकल्पिक द्वंद्वाचं उदाहरण आहे.
वैकल्पिक.
ओके. पंचवटी कोणता शब्द येईल?
द्वंद्व समास.
दोन.
द्विगु समास.
द्विगु समास.
द्विगु
जातीभ्रष्ट या शब्दाचा समास ओळखा.
जातीतून भ्रष्ट.
गुण पंचमी
जातीतून भ्रष्ट.
जातीतून भ्रष्ट पंचमी तत्पुरुष.
पंचमी तत्पुरुष.
तत्पुरुष.
द्विगु समासाचं उदाहरण ओळखा. वनभोजन, अनिष्ट, चतुर्भुज आणि घननीळ.
चतुर्भुज.
चतुर्भुज.
चतुर्भुज. द्वंद्व समासाचं उदाहरण ओळखा. बटाटे वडा, कंबरपट्टा, अही नकुल आणि तोंडपाठ.
तोंडपाठ.
तोंड आणि पाठ तत्पुरुष समास आहे ना.
हा,
नकुल.
अही नकुल, अही आणि नकुल.
नकुल.
अहि आणि
त्रिखंड कोणता समास आहे? त्रिखंड.
त्रिखंड ना.
हा,
द्विगु.
द्विगु.
द्विगु, तीन खंडांचा समुदाय. विटी दांडू.
विटी आणि
वृत्ती आणि दान.
विटी
आणि
आणि दांडू काय आलं ते?
द्वंद्व, इतर
इतरेतर द्वंद्व.
इतर.
उपपद किंवा कृदंत तत्पुरुष समासाचं उदाहरण ओळखा. म्हणजे नंतरचं पद काय? उपपद आहे, है ना. ज म्हणजे जन्मने, स्थ म्हणजे तेच शब्द आले. नास्तिक, रक्तचंदन, अहिंसा आणि पांथस्थ.
नास्तिक.
पांथस्थ, स्थ म्हणजे राहणारा आहे की नाही? गृहस्थ, पांथस्थ, कोकणस्थ पाहिले ना आपण.
हो.
कोकणात राहणार.
आजन्म, आमरण, यथाशक्ती हे कोणत्या समासाचे उदाहरण आहे?
अव्ययभाव.
अव्ययभाव.
कोणाचे?
अव्ययभाव.
अव्ययभावचे. अव्ययभाव समासात डॅश पहिलं पद प्रधान, दुसरं पद प्रधान, दोन्ही पद प्रधान आणि तिसरं पद प्रधान.
पहिलं
पहिलं पद प्रधान. सादर या शब्दाचा समास ओळखा. सादर.
सादर.
राईट. सह बहुव्रीही. स किंवा सादर, सनाथ आहे ना, स किंवा स असेल तर स बहुव्रीही. चक्रपाणी या शब्दाचा विग्रह करून समास ओळखा. चक्रपाणी.
चक्रपाणी.
चक्र आहे पाणीत ज्याचा तो, म्हणजे हातात ज्याचा तो विष्णू भगवान. तिसरंच पद आलं म्हणजे काय आलं? बहुव्रीही समास. तो गावोगाव भटकत होता. गावोगाव हा शब्द काय आला?
गावोगाव.
गावगाव हरताला.
शब्दांची द्विरुक्ती झालेला समास म्हणजे कोणता?
द्वंद्व समास.
अव्ययभाव. अव्ययभावाचे दोन तीन प्रकार आहेत. कोणकोणते? संस्कृत उपसर्ग घटित, फारसी उपसर्ग घटित आणि शब्दांची द्विरुक्ती झालेली. त्याच्यानंतर उपसर्ग घटित, प्रत्यय घटित व सामासिक हे कोणत्या शब्दाचे प्रकार आहेत? छान प्रश्न आहे हा एकदम. उपसर्ग घटित, प्रत्यय घटित आणि सामासिक हे कोणत्या शब्दाचे प्रकार आहेत? तर आपला तो शब्दांचा प्रकार आहे तो आहे साधित. सिद्ध म्हणजे काय? तत्सम, तद्भव, देशी हे सिद्ध आहे. आणि साधित म्हणजे काय? उपसर्ग घटित, प्रत्यय घटित, त्याच्यानंतर हे सामासिक, हे काय आले? साधितचे प्रकार आले. तसं आपण पाहिलेले साधित म्हटलं सांगितले तुम्हाला. निळकंठ या शब्दाचा समास कोणता?
निळे आहे कंठ.
बहुव्रीही समास.
कोणता आला? बहुव्रीही समास. निळा कंठ असलेला असा तो म्हणजे तो शंकर भगवान आला. रमाकांत या सामासिक शब्दाच्या समासाच्या कोणत्या प्रकारातील आहे?
रमा एकांत.
रमा आहे कांता ज्याची तो, म्हणजे तत्पुरुष समास आला.
कांता ज्याची.
सॉरी, कोणता समास आला?
बहुव्रीही.
बहुव्रीही समास आला.
62 दोन उत्तर दिले. तत्पुरुष कसं उत्तर दिलंय? रमाकांत, त्याचं उत्तर तत्पुरुष कसं दिलंय? त्याच्यानंतर मला आता जोड्या सांगा. पहिलं पद प्रधान,
अव्ययभाव.
अव्ययीभाव.
दुसरं पद प्रधान, दोन्ही पद प्रधान,
तत्पुरुष.
द्वंद्व.
तिसरं पद प्रधान,
बहुव्रीही.
बहुव्रीही.
बहुव्रीही. ओके. मीठ भाकर या शब्दाचा सांगा.
समास.
समास.
जलद या शब्दाचा,
जल.
जल देणारे, नंतरचं पद
जल देणार.
नारा.
उपपद आहे म्हणजे कृदंत तत्पुरुष, उपपद तत्पुरुष, उपपद किंवा कृदंत. रामकृष्ण कोणत्या प्रकारचं आहे?
राम आणि कृष्ण.
राम आणि कृष्ण.
द्वंद्व, राम आणि कृष्ण द्वंद्व समास.
द्वंद्व.
द्वंद्व समास.
पानक्या, गळे कापू हे कोणत्या समासाचे उदाहरण आहे?
पाणक्या गळे.
पानक्या उपपद तत्पुरुष का मध्यम पदलोकी का बहुव्रीही का अव्ययीभाव? गळे कापू, पाखरे विक्या, शेतकरी, ते शब्द नंतरचं पद उपपद आहे ना, मग त्याला काय म्हणायचं? उपपद किंवा कृदंत तत्पुरुष. त्याच्यानंतर गजाननाच्या कृपेने कार्य सिद्धी होय या समासाचा सामासिक शब्द कोणता? गजानन शब्द आहे. कोणता? नपुसक या शब्दाचा शब्द सांगा. नपुसक नाही पुल्लिंग स्त्रीलिंग असा तो, म्हणजे काय आला?
नाही बोलले
नन बहुव्रीही, नन बहुव्रीही. छत्रपती शिवाजी महाराजांना दिव्य दृष्टी होती. दिव्य दृष्टी या शब्दाचा सामासिक शब्द ओळखा. दिव्य अशी दृष्टी म्हणजे काय आला?
दिव्य अशी दृष्टी.
कर्मधारय समास. त्याच्यानंतर अग्रेसर या शब्दाचं समास ओळखा. अग्रेसर काय आलं?
अव्ययीभाव.
अव्ययभाव.
अव्ययीभाव.
अव्ययभाव.
नाही नाही.
अग्रे.
अग्रेसर.
अग्रेसर आपण पाहिलं, अग्रेसर, पंकेरुह, युधिष्ठिर, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, तर तो त्याचा अलुक तत्पुरुषचा प्रकार आहे. अलुक तत्पुरुष हे शब्द लक्षातच ठेवा. कोणकोणते? तोंडी लावणे मराठीतलं उदाहरण, अग्रेसर, युधिष्ठिर, पंकेरुह, सरसीज, युधिष्ठिर, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग हे शब्द लक्षात ठेवा. तर अग्रेसर शब्द विचारलाय. त्याच्यानंतर ज्या समासात पहिले पद क्रियाविशेषण असते त्यास डॅश डॅश म्हणतात.
अव्ययीभाव.
अव्यय.
त्याला काय म्हणायचं? अव्ययभाव समास म्हणायचं. ओके. आता मला सांगा वैकल्पिक द्वंद्वाचं उदाहरण सांगा. न्यायान्याय, नीलकंठ, विटी दांडू आणि हरिहर.
विटी दांडू.
कोणतं?
विटी
विटी आणि विटी किंवा दांडू. मग तो काय वैकल्पिक आहे. हरिहर काय आलं? हरी आणि हर इतर इतर द्वंद्व.
हरी.
न्याय आणि अन्याय किंवा अन्याय
सर हे न्याय.
नाही, थांबा एक मिनिट. त्याचा प्रश्न काय आपण ते पाहू. वैकल्पिक द्वंद्वाचं न्यायान्याय हे वैकल्पिक, हा न्याय किंवा अन्याय, चारही ऑप्शन चेक करायचे. जरी आपल्याला माहिती असेल तरी चारही ऑप्शन ते कट करायचं. बघा, हरी आणि हर ते काय आलं? इतर इतर द्वंद्व.
नीलकंठ, निळा आहे कंठ असा ज्याचा तो, मग ते झालं बहुव्रीहीमध्ये.
तो
विटी आणि दांडू इतर इतर.
इतर
इतर
न्यायान्याय, न्याय किंवा अन्याय कशामध्ये येईल ते?
वैकल्पिक.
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 न्यायान्याय, पास नापास, अजून काय, खरे खोटे, बरे वाईट, हे शब्द वैकल्पिक द्वंद्व, भेदाभेद हे वैकल्पिक द्वंद्वाची उदाहरणं आहेत.
उभय.
गाव जेवण या समासातील हे सांगा, गाव जेवण,
गावातील केलेले जेवण.
द्वंद्व.
गावाला गावास.
गावासाठी जेवण म्हणजे चतुर्थी तत्पुरुष. ओके. आता अव्ययीभाव समासाचं उदाहरण ओळखा, मी चार हे सांगतो. दरमजल, जागोजाग, पदोपदी, पावलो पावली, हा पहिलं. तोंडपाठ, कंबरपट्टा, अनिष्ट काळे मांजर. तोंडपाठ, तोंडाने पाठ वगैरे ते तत्पुरुषाचा प्रकार आला.
ते नाही, ते नाही.
गायरान, व्याही भोजन, विद्याभास, पान कांगडा, पान कोंबडा.
नाही आला.
गाई गाईसाठी रान, व्याहीसाठी भोजन, मग ते चतुर्थी तत्पुरुष आलं.
चतुर्थ. पहिलं
कृतघ्न, आग लाव्या, भाजी विक्या, शेषशाही.
पहिलं.
बघा कृतघ्न नंतरचं पद कृदंत आहे, मग ते उपपद तत्पुरुष. कृतघ्न, आग लाव्या, भाजी विक्या, शेषशाही, शेषाच्या डोक्यावर शाही म्हणजे झोपणारा, तर काय आलं?
पहिले सर.
उपपद तत्पुरुष. पण पहिलं जे आहे दरमजल, जागोजाग, पदोपदी, पावलो पावली, हे काय आलं? अव्ययीभाव. दारोदार कोणता शब्द आला? अव्ययीभाव. सत्यासत्य, सत्य किंवा असत्य.
असत्य वैकल्पिक द्वंद्व.
आई वडील, आई आणि वडील, काय आलं?
इतर इतर द्वंद्व.
द्वंद्व, इतर इतर द्वंद्व. प्रतिवर्षी,
प्रत्येक वर्षी.
प्रत्येक वर्षी, काय येईल त्याचं? अव्ययीभाव. काय?
हवे.
अव्ययीभाव. त्याच्यानंतर बालमित्र, ते झालं बालमित्र. ओके. चक्रपाणी, चक्र आहे पाणी तर ज्याच्या तो, बहुव्रीही समास. कोणता?
बहुरूपी समास.
बहुव्रीही समास. ओके. पंचारती कोणता समास आला?
द्विगु पंचारती. तत्पुरुष.
पाच आरतीचा समुदाय म्हणजे काय आलं ते?
या आलं सर ते.
द्विगु समास. काय आलं?
द्विगु.
द्विगु समास. तर अशा पद्धतीने आपण पंकज, पंकज काय आलं?
चिखलाचा जन्म. चिखला.
पंकात जन्मणारा, उपपद तत्पुरुष. काय आलं? उपपद तत्पुरुष. मग समास कळले का तुम्हाला?
हो.
समासाचे भरपूर स्पर्धा परीक्षेमध्ये विचारलेले सर्व उदाहरण आपण पाहिलेले आहेत. तर तुम्हाला निश्चितच हा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा, ऑल the best. मात्र प्रथमतः जो पहिला आपला जो समासाचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ मात्र अतिशय काळजीपूर्वक पहा आणि मग नंतर हे प्रश्न वेगवेगळ्या पुस्तकांमधील किंवा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेच्या प्रश्नपत्रिकांमधील पहा. तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा, ऑल the best.